की पाऊस यायला लागला ये. मित्रांनो बघा, वाळून खड गेलं इकडं. इकडं काय पाऊस पडला नाही, पण आभाळ वगैरे हो का. आम्ही आत्ता भिजतच आलोय जस्ट. रस्त्यावर पूर्ण असा पाऊस पडला आहे, तुम्हाला बघायला भेटेल. आपण तिथे जाणार आहे. चला, रस्त्यावर म्हटलं पाऊस किती पडलाय. भरलेली कॅरी. हा, कोणाला अजिबात नाही. मला सकाळ द्यायची होती, पण म्हणलं राहू दे आता. आता म्हणून तर द्यायचं आहे. काय करत पाऊस, एकतर पावसात भिजत आलोय आपण कसं होय तर. अरे आपल्याला वाटतंय की माणुसकीच्या नात्यानं आपण पण विचार करतोय सोमा, पण बाकीचे विचार करत नाही आपल्याला.
आता जर म्हणला आलाय बाबा
डायरेक्ट सस्पेंडच करणार. हो, हजार रुपयाचीच पावती मग. हो, सस्पेंड करून.
बाबा गार
पाऊस पडला नाही या.
मला ह्याच्यात तर वारच जायना.
तर मित्रांनो, काही इकडं रस्त्यावर तुम्हाला दिसतंय वल्ल वल्ल पाऊस पडलेला आहे थोडा थोडा. आणि आतमध्ये बघायला गेलं तर एवढा पाऊस पडलाय, भयानक पाऊस पडलाय. सगळ्या रस्त्यावर पाणी पाणीच केलंय. तो लाल म्हणजे लाल भडक झाला, मला वळखलंच नाही. आचार आहे आचार काय लागा.
त्याने फोन नव्हता आला रोड.
हा
फोन नाही केला ना घेऊन या काय.
नाही नाही, मी त्याचा ब्लॅक लिस्ट टाकलाय. अरे नको मला कशाला बाबा, आम्ही काम कराय, आम्हाला तो पण बोलणार तू पण बोलणार, हे कसलं न्याय आहे? आम्ही त्याचं बांधील आहे, तुझ्या घरातलं नो बांधील, बरोबर का चुकीचं? ते न बोलून दे आम्हाला, तो मालक आहे आमचा, पण तो कोण बोलणार? कामाशी मतलब काम आलोय ना माणसाने त्याच्यातच हे करून घ्यायचं असतं, लय बोलणं चांगलं नसतं. मित्रांनो आता पाऊस एवढा पडला नाही, पण नुसतं का बोललं का करून बघा केलाय, पण संध्याकाळ आज आणि हो का हे बघा रेनकोट येणं गाठलं का ना, आम्ही मागाशी पावसातच भिजत झालोय.
मी रेनकोट घालून आलो. मी रेनकोट घालून आलो. मी रेनकोट घातला आणि पाऊस गेला.
दुसरी गोष्ट असं आहे हो का, पाऊस बारीक पडतोय की आज संध्याकाळ एवढं उकाडणार आहे, भयानक उकाडणार आहे, भयानक, त्याला मोजमाप नाही.
आणि पाऊस गेला. मग आपल्याकडे चालूच आहे, तिकडे काय नाही.
आमच्याकडे बघा इकडं आमच्या भागाकडे पाऊस चालू आहे हो का, तुम्हाला गाडी कळत असेल हो का, गाडी टेम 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 पडते पाऊस, आणखीन बारीक बारीक हो का चालूच आहे हो का.
अभी मग बढ़ रहा है, अभी बड़ा आने वाला है.
अरा रा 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 हे सगळा बघा आमचा हे हे
बहुत दूर दूर से हम लोग इधर और हम लोग भीग रहे हैं, लेकिन
बघा पाऊस चालूच आहे आमच्याकडं, आमच्याकडं चालू आहे पण तिकडं पाऊस नाही. नेवरे रोड कराड रोडला पाऊस बघायला नाही. हम्म बया चला अजय चला.
चला
हा
आजूबाजूला चला भेटूया. पाऊस पडला.
आजा माझा दोस्त आहे, लय भारी पोरगा आहे तो. हो का गाडी बघा सगळं वल्ल झार केलं बघा पावसानं, पाऊस चालू आहे हो का इकडं रस्त्यावर सगळं पाणी पाणी दिसतंय तुम्हाला नाही का?
अरे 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 खरंच लागा भिजायला लागलो. अरे बाप, कसला पाऊस पडायला लागला रे. अरे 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 हो का मित्रांनो, पाऊस खतरनाक पाऊस पडायला लागला, खतरनाक. आणि आम्ही पण खतरनाक भिजायला लागलो हो का. हे तर बघा, हे न याचं भार आहे, जर्किंग बिर्किंग घालून मी शर्ट घातलाय, त्याच्यामुळे पाऊस लय तोंडावर लागायला लागलाय. अरे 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 थोडं जावे इथं, इथं जावे बाबा. अरे अरे नमस्कार, जय Balumama. अरे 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 शंभो शिवशंकरा महादेव.
तयारी
नाही नाही तिकडं पाऊस पडत होता. हाय हाय.
अरे ती घाल बरं काही त्यानं घातलं का असं ते काय म्हणलं मी घालतो.
हा कसला पाऊस पडतोय.
पण आम्हाला काय वाटत काय
लाईव्ह चालूच होत नाही. बाकी काय बरं, दोन दिवस झालं काय दिसला नाही
काय
ना. गॅरेज बंदच होतं, मी येतो जातो बघ. नाही सकाळचं मी बघितलं बंद होतं गॅरेज ना आपल्या टायमिंग मध्ये.
आहे का नाही कोणा
काय तुला कुठनं पडते काय? जनावर जनावर असल्याशिवाय कोण करत नाही. फिक्स झालं का नाही? फिक्स झालं का नाही?
हे फिक्स नाही होत ते, असं असं नाही, फिक्स नाही.
काय व्हिडिओ कॉल केलाय लाईव्ह लाईव्ह का?
लाईव्ह चालू आहे युट्यूब. गाडी कुठं घेऊन जातोय कुठं नाही दावायला लागतंय की. पूर्ण आपलं सगळं हे होतंय ना कवर. रोजचं आहे आपलं हे, रोज सकाळचं हे असते लाईफ.
हं.
आपलं पण वॉच टाइम वाढतंय ना त्याच्यामुळं त्यांना नाही जळतंय, नेट जळतंय एवढं नाही बऱ्यापैकी.
नेट लय जळत नाही.
ते आपण ट्रॅक्टर घेऊन जाताना लाईव्ह व्हिडिओ करून दावलं की विषय संपतोय ना, कुठं गेलोय कुठं नाही ते पण बघत असतात, ते पण बघतात की नगरपालिकेतही बघतात असतात सगळी.
तुम्ही ट्रॅक्टर
एवढाच ही तोरच पाऊस आहे, तिकडं पाऊस नाही.
ट्रॅक्टर काय चोरून नेतोय म्हणून.
नाही नाही चोरून तर नाही, आपण जातोय की नाही कुठल्या कुठल्या भागात आपण जातोय. आपलं पण म्हणजे आपलं विट्याचं पण निसर्ग आपण धावतोय ना ह्याच्यातून, आणि त्यांना पण आपल्याला धावता येतो बाबा आम्ही इकडे गेलो होतो टँकर घेऊन. आणि जे आपलं हे भाग आहे की नाही खरंच असं दुसरीकडे कुठं नाही एवढं स्वच्छतेच्या बाबतीत हे म्हणा.
मुलगा काय बैल घेतलाय तिथं? बैल घेतलाय फोटो लावलाय बैलाला.
हम्म.
पळतंय का? काय आदत आहे का?
आता दात लावले.
चालू होता का नाही?
आदातला परवा दिवशी होतो, आदातला नाही पळत होतो.
चालू होता का?
काल नव्हतं, परवा दिवशी.
कोणाबरोबर होतं पहिला?